नंदुरबार करण चौफुलीवर भांड्यासाठी एकच गर्दी. सविस्तर वृत्त. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदणीकृत कामगारांना महाराष्ट्र शासनाकडून संसार उपयोगी भांडे देण्याची योजना राबविली जात आहे. त्या अनुषंगाने नंदुरबार करण चौफुलीजवळ असलेल्या गोदामातून गृहउपयोगी वस्तूंचा संच म्हणजे भांड्याचे वाटप करण्यात येत आहे. परंतु या केंद्रावर पुरेसे कर्मचारी वर्ग नसल्याने नागरिकांना सेवा बजावताना कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. भांडे घेण्यासाठी शहादा, नंदुरबार व तळोदा परिसरातून दोन तीन दिवसापासून नागरिकांना ताटकळत उभे राहावे लागत आहे. यामध्ये महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात दिसून आली असून यामुळे लाभार्थ्यांची प्रचंड गर्दी वाढली आहे. काही लाभार्थींना तीन चार दिवसांपासून ठाण मांडून मुक्कामी राहण्याची वेळ येऊन ठेपली आहे. अशातच प्रचंड गर्दी वाढल्याने अनेक वेळा भांडे घेण्यासाठी रांगेत उभे राहताना एकमेकांमध्ये विवाद उद्भवत आहे. भांडे व पेटी घेण्यासाठी शहादा, नंदुरबार, तळोदा येथील नागरिक प्रचंड जनसमुदायाने आल्याने यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. यासाठी शासनाने पुरेसे कर्मचारी पुरवावेत, जेणेकरून आलेल्या सर्वांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल कामगार कल्याणकारी योजनेचा लाभ घेता येणार. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
इकडे बघा.
हां.
काय दादा, एक वाजायचे बंद आहे, लोक काय वेडे आहे का बरी? हा? हे लहान लहान मुलं सोडून खेडेपाड्याहून येतोय आम्ही.
मग मग आता पाच वाजून गेले, मग काय सांगा? हां, शहाद्यावरून आले. किती बाया आले? किती बाया आलेले शहाद्यावरून? असं आहे का? असं आहे का?
आलेलो आहे दादा, आम्ही बोलून आलेलो आहे, कालपासून आलेलो आहे चार वाजे. काल चार वाजेपासून आम्ही तिथे थांबलेलो होतो तिथं.
पण बायांना भांडे भेटले का?
त्यांनी ना एका चिठ्ठीवरती भांड्याचे पण आणि पेटींचे पण करायला.
कुपन भेटला का तुम्हाला?
नाही, अजून कुपन नाही भेटलाय.
मग ही लाईन कशासाठी आहे ते?
पेटीच्यासाठी.
भांडे भांडे ही पेटीची आहे, ही मा- पेटी.